नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सुरू असलेल्या मालिकांच्या कथानकात अनेक वळण येत आहे. टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर राहण्यासाठी आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी मालिकांच्या कथानकामध्ये बदल होत असतात. आता कलर्स मराठी वाहिनीवरील सुख कळले या मालिकेचे कथानकही नव्या वळणावर आले आहे. मालिकेत अभिनेत्री स्पृहा जोशी मुख्य व्यक्तिरेखा मिथिला आता नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अनेक संकटांच्या आव्हानांना सामोरे जाताना स्त्रिया खचून न जाता त्या खंबीरपणे सामोरे जातात. स्त्रियांच्या या खंबीरतेवर भाष्य करणाऱ्या काही मालिका आहेत. सध्या कलर्स मराठीवर सुरू असलेली सुख कळले ही मालिका देखील याच पठडीतली आहे. सुख कळले या मालिकेतील नव्या मिथिलाबद्दल बोलताना स्पृहा जोशी म्हणाली, मिथिला या व्यक्तिरेखाचा प्रवास आता सुरू झाला आहे. बऱ्याचदा आपल्याला आसपास अनेक आत्मविश्वासू स्त्रिया दिसतात. मिथिलाच्या नव्या प्रवासाची सुरुवात होणार आहे. आता ती हरवलेल्या स्वतःला शोधते. नव्याचा शोध घेणारी ही मिथिला आहे. त्यामुळे राहणीमानासह तिच्या अनेक गोष्टींमध्ये बदल होतो. मिथिलाला आता स्वतःवर जास्तीत जास्त प्रेम करायला लागली असल्याचं तिने सांगितले. स्वतंत्र विचाराची, आत्मविश्वासू, स्पष्टवक्ती, विचार करणारी आणि नव्या रूपातील मिथिला प्रेक्षकांच्या भेटीला पंधरा ऑगस्टच्या नंतरच्या भागामध्ये दिसणार आहे.